नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक प्रथमेश जाधव. आपल्या दापोलीतील एक कलाकार आपल्याला आव्हान करत आहे की समस्त भारतीयांना अभिमान वाटावा असा जम्बूद्वीपाचा गौरवशाली इतिहास दापोली नगरीत अवतरतोय. भारतीय इतिहासातील गौरवशाली काळ, अखंड जम्बूद्वीपाचे चक्रवर्ती सम्राट अशोकांचा युद्धापासून ते बुद्धांकडे जाणारा अविस्मरणीय थरार जरूर अनुभवा. दोन अंकी महानाट्य देवानप्रिय अशोक, लेखक दिग्दर्शक उदय गणपत जाधव. शनिवार दिनांक 19 एप्रिल सायंकाळी 7 वाजता, रसिकरंजन नाट्य मंदिर, दापोली. तिकीट दर 400, 300, 200. आजच आपले तिकीट बुक करून सहकुटुंब या आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. हे नाटक जरूर पहा. आपल्याला हे नाटक दापोली नगरीमध्ये हाऊसफुल करायचं आहे, तरी सर्वांनी नाट्यगृहापर्यंत या आणि हे नाटक हाऊसफुल करा.